फेब्रुवारी महिना सुरू झाला की घरोघरी उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवायला सुरुवात होते. बरेच जण घरोघरी उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवून घेतात, कारण ते वर्षभर टिकतात. तर आज मी तुम्हाला खूपच कमी साहित्यामध्ये रव्याचे कुरकुरीत पापड अगदी 10 मिनिटात बनवून दाखवणार आहे. बनवायला खूपच सोपे आहे, ज्यांना येत नाही ते सुद्धा अगदी या माझ्या पद्धतीने अगदी 10 मिनिटात हे पापड बनवू शकतात. तर तुम्ही पापड पाहू शकता, याच्या आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की हे पापड किती कुरकुरीत झालेले आहेत. चला तर बनवायला घेऊयात. तर रव्याचे पापड बनवण्यासाठी मी इथे मिक्सिंग बाउल घेतला आहे. यानंतर मी इथे रवा घेतला आहे. हा रवा बारीक आहे. तुमच्याकडे जर जाडा रवा असेल तर तो मिक्सरमध्ये दळून बारीक करायचा आणि हे पापड बनवण्यासाठी बारीक रव्याचाच वापर करायचा, जाडा रवा घ्यायचा नाही. तर मी 2 वाटी सारख्याच वाटीने बारीक रवा घेतलाय. यानंतर 1 चमचा पापड खार घेतलेला आहे. हा पापड खार इझिली वाण्याच्या शॉपमध्ये मिळतो, तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा ऑनलाईन घेऊ शकता. यानंतर अर्धा चमचा मीठ घेतला आहे. पापड खारमध्ये मीठ असतंच, त्यामुळे मिठाचं प्रमाण जास्त घालू नका, कमीच घाला आणि नंतर तुम्ही टेस्ट करून यामध्ये मिठाचं प्रमाण वाढवू शकता. आता सारख्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घातलंय. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे रवा चांगला व्यवस्थित मिक्स होतो. हे बघा, अशा पद्धतीने रवा चांगला मिक्स केला की झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं हा रवा असाच फुलण्यासाठी ठेवून द्यायचा, म्हणजे रवा छान फुलला जातो. आता 5 मिनिटं झालेली आहे, पाहूया. तुम्ही पाहू शकता रवा छान फुललाय. हे बघा, थोडासा घट्ट सुद्धा झालाय हे बॅटर. मी पापड थोड्याच प्रमाणात बनवणार आहे म्हणून मी 2 वाटी रवा वापरलाय. तुम्हाला जास्त बनवायचे असतील तर तुम्ही त्या पद्धतीने इथे रव्याचा वापर करू शकता. आता रवा हा छान फुललाय, पापड बनवायला घेऊया. यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. आता ज्या वाटीने रवा घेतला ना त्याच वाटीने 4 वाटी इथे पाणी घालायचं. सुरुवातीला आपण रवा भिजवताना 1 वाटी पाणी घेतलेलं होतं आणि आता इथे 4 वाटी पाणी घालायचं. टोटल 2 वाटी रव्यासाठी 5 वाटी पाणी लागतं. मला इथे 5 वाटी लागलेलं आहे पाणी, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, एखाद वाटी जास्त पाणीसुद्धा लागू शकतं. तर मला इथे 2 वाटी रव्यासाठी 5 वाटी पाणी लागलंय. पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यावर 2 चमचे जिरं घालायचं. जिरं घातल्यानंतर आपण जे रव्याचं मिश्रण भिजवून ठेवलं होतं ना ते यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यानंतरच यामध्ये मिश्रण घालायचं, नाहीतर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. आता एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर यामध्ये गुठळ्या होतील.
गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियम ठेवलेली आहे. आपण रव्याची जशी खीर बनवतो ना त्यापेक्षा आपल्याला थोडंसं पातळ हे मिश्रण हवंय. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही. तुम्ही पाहू शकता याचं हे मिश्रण आहे ते हळूहळू घट्ट होत आलेलं आहे. हे रव्याचं मिश्रण आहे ते जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायचं नाही, कारण आपण जेव्हा पापड घालतो ना त्यावेळेला हे अजून मिश्रण घट्ट होत जातं. यासाठी जास्त घट्ट बनवायचं नाही, थोडंसं पातळसरच जसं आपण खीर बनवतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला हे मिश्रण पाहिजे. तर एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला हळूहळू आता दाटसरपणा यायला लागलेला आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि बंद करून सुद्धा एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, कारण कढईचं टेम्परेचर गरमच आहे, त्यामुळे एकसारखं असं मिक्स करत राहायचं 2 मिनिटं. पहा अशा पद्धतीचं आपल्याला हे टेक्स्चर पाहिजे. आता पापड आपल्याला घालायचे आहेत तर हे मिश्रण जे आहे ना ते गरम असतानाच आपल्याला पापड घालायचे आहेत. थंड झाल्यावर जर तुम्ही पापड घालायला जाल तर हे मिश्रण घट्ट होणार आणि पापड व्यवस्थित आपले होणार नाही, आपल्याला पापड व्यवस्थित घालता येणार नाही. आता लगेचच आपण पापड बनवायला घेऊया. तर इथे मी प्लॅस्टिक घातलेली आहे. प्लॅस्टिकवर असे हे पळीभर मिश्रण घालायचं आहे. हलक्या हाताने पसरून घ्यायचं. याची लेअर आहे ती थोडीशी पातळच ठेवायची आहे. आपण रव्याचे पळी पापड बनवतोय तर हे मिश्रण गरम असताना जसे पटापट पळी पापड आपण बनवून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर ते घट्ट होतं आणि व्यवस्थित ते पापड बनले जात नाहीत. याची पातळच लेअर हे बघा अशा पद्धतीने जशी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते त्या पद्धतीनेच बनवायचे आहे. बनवायला अगदी सोपे आहे, जराही जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 मिनिटात हे पापड बनवून तयार होतात. आहे की नाही ही सोपी पद्धत? तर असे पटापट हे पापड बनवून घ्यायचे आहेत. हे पापड आहेत ते तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. खूपच मस्त अगदी कुरकुरीत पापड बनतात. तर मिश्रण गरम असतानाच मी सगळे पापड हे बघा बनवून घेतलेले आहेत. आता हे पापड आहेत ना हे उन्हात सुद्धा तुम्ही 2 ते 3 दिवस वाळवू शकता किंवा पंख्याखाली सुद्धा मस्त हे कुरकुरीत पापड वाळले जातात. बाहेर ऊन नसेल, तुम्हाला घराच्या बाहेर ऊन येत नसेल किंवा घरात ऊन येत नसेल तर फॅन खालीच तुम्ही हे वाळवायला ठेवा. फॅन खाली सुद्धा मस्त 2 ते 3 दिवसात पापड छान वाळले जातात. बऱ्याच जणांकडे उन्हाचा प्रॉब्लेम असतो, ऊन येत नाही किंवा कुठे उन्हामध्ये पापड घालण्याची सोय नसते, तर हे पापड जे आहे ते तुम्ही घरच्या घरी सुकवू शकता फॅन खाली. तर सगळे पापड मी सुकवून घेणार आहे 2 ते 3 दिवस. तर हे बघा मला घरातच मी हे सुकवलेले आहेत पापड. मला 3 दिवस लागले हे पापड छान वाळवून घ्यायला. मस्त आपले हे पापड तयार झालेले आहेत.
पापड सुकल्यानंतर म्हणजेच वाळल्यानंतर याची साईज थोडीशी लहान होते. तर लहान लहानच मी पापड बनवले आहेत. तुम्हाला जर मोठ्या आकारामध्ये हे पापड बनवायचे असतील तर तुम्ही मोठ्या आकारामध्ये सुद्धा पापड बनवू शकता. पण आपण जेव्हा तळतो ना त्यावेळेला याचा आकार सुद्धा मोठा होतो. यासाठीच मी लहान आकारातच पापड बनवलेत. शिवाय आपल्याला हे डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायला सुद्धा सोपे जातात, म्हणजे आपल्याला तोडायची गरज नाही, असे अख्खेच हे पापड आपण ठेवू शकतो. चला तर आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर हे पापड तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. थंड तेलात अजिबात पापड तळायचे नाहीत. गरम चांगलं कडकडीत तेल झालं की यानंतर पापड घालायचे आहे. तुम्ही पाहू शकता याचा आकार मस्त वाढलाय आणि लगेच हे पटापट तळून होतात. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची, तेल चांगलं गरम करायचं आणि त्यानंतर पापड तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती मस्त पापड हे तळले जात आहेत आणि फुलले सुद्धा जात आहेत. पापड हे रव्याचे छान दुप्पट तिप्पट फुलले जात आहेत. हे बघा, अशाच पद्धतीने तुम्हाला जितके पापड खायचे असतील तितके पापड तुम्ही तळू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि फटाफट या तेलामध्ये तळून बाहेर काढायचे. जास्त वेळ ठेवायचे नाही, नाहीतर याचा रंग बदलतो, पापड थोडेसे लालसर होतात. अशाच पद्धतीने अजून मी तुम्हाला हे पापड तळून दाखवते. तर हे पहा, मस्त फुलतायत हे पापड. मला थोडेसेच पापड तळायचे होते, जास्त तळून नाही घेतले. जेवढी गरज आहे तेवढेच पापड तळून घ्यायचे. तर मी असे थोडेफार पापड तळून घेतलेत कारण मी तुम्हाला दाखवू शकते. पहा, याचा रंग मस्त आलेला आहे. तर एवढे पापड मी आता तळून घेतलेत. पहा, दिसायला सुद्धा छान दिसतायत आणि हे तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतात, अजिबात नरम पडत नाहीत. शिवाय हे पापड तुम्ही मुलांना कुरकुरे म्हणून सुद्धा देऊ शकता. बाहेरून काही आणून देण्यापेक्षा घरच्या घरी हे कुरकुरीत पापड मुलांच्या छोट्या भुकेसाठी घरच्या घरी असे बनवून देऊ शकतात. बाहेरून कुरकुरे आणून देण्यापेक्षा असे आपण घरगुती पद्धतीने स्वच्छ हायजीन पद्धतीने बनवलेले पापड देऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता हे पापड अजिबात तेलकट होत नाही, जास्त तेल सुद्धा पियत नाहीत. तर हे पहा, आकाराने सुद्धा किती मस्त मोठे झालेले आहेत. दुप्पट ते तिप्पट हे पापड छान फुललेले आहेत. तर आहे की नाही सोपी पद्धत? तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे पापड नक्की बनवून बघा. ह्या उन्हाळी वाळवण्याच्या पदार्थामध्ये असे हे रव्याचे पापड एकदा नक्की ट्राय करा. आता हा पापड तुम्हाला मी तोडून दाखवते. याच्या आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की हे पापड किती कुरकुरीत झालेले आहेत. खायला सुद्धा खूपच मस्त लागतात. भाजी नसेल ना तर फक्त तुम्ही या पापडाबरोबर जेवण खाऊ शकता. तर नक्की बनवून पहा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आजची ही रव्याच्या पापडाची रेसिपी जराही तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.